बाबा, सगळं तयार आहे, पण मन अजून इथेच रमलंय, तुमच्या कुशीत. तुम्हाला आठवतंय, लहानपणी मी ते पैंजण घालून इथे तिथे नाचायचे, तेव्हा तुम्ही म्हणायचा, माझी राजकुमारी. माझं पहिलं पुस्तक, पहिलं गाणं, पहिलं खाणं, पहिलं चालणं अगदी तुमचं बोट धरून. आजही चालते, पण तुमचं बोट सोडून. बाबा, तिथे नवीन घर, नवीन माणसं, नवीन आयुष्य सगळं असेल, पण तुमच्याबरोबर दर शनिवारी बाजारात जाऊन ते कांदा भजी खाणं, मला ते खूप आठवेल. लोक म्हणतात आईचं प्रेम मुकं असतं, पण बाबा खरं सांगू, तुमचं प्रेम ना त्या पाठीवरच्या थापेत, त्या अबोल हसण्यात आणि मी बाहेर चालले की सांभाळून जा गं हे सांगण्यातच आहे. आई म्हणते मुली परक्याच्या घरी जातात, पण बाबा हे घर, हे अंगण, तुमची ती नजर, सगळं माझं होतं. आज नुसतं बाय म्हणताना सुद्धा जीव नुसता गलबलतोय बाबा.